तीस दिवसांचा विजा मिळालाय मला. तीस दिवस तर काय मी आता बालीतून हलत नसते. अय्यो, माझीच नाही आली अजून. काय भारी फिलिंग असतं ना हे, जेव्हा दुसऱ्या देशाच्या धर्तीवरती, म्हणजेच आता आम्ही उतरलो आहे, लँड होतो इथे, किती भारी वाटते म्हणून सांगू की चला आपण आता एक नवीन देश पाहणार आहोत. हे फिलिंग तर घरूनच सुरू झालं आहे. बट आता ॲक्च्युअलमध्ये बालीमध्ये आलेलो आहे आम्ही आणि हे सुंदर असं त्यांचं एअरपोर्ट आणि प्रत्येक देशाच्या एअरपोर्टवरूनच त्या देशाचं कल्चर कळायला चालू होतं, हो की नाही? आता हेच बघा ना, किती कलाकुसर आहे इथे. आपल्या मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरती उतरल्यानंतर सुद्धा आपलं सारं कल्चर तिथे कळून येतं, संस्कृती दिसून येते. त्याच पद्धतीनं ते बनवलं गेलं आहे, तसंच यांचंही बनवलं गेलेलं आहे आणि तेच सारं मी रेकॉर्ड करत होते. म्हटलं चला कॅमेऱ्यामध्ये पण थोडंसं कैद करूया, पुन्हा आपण या व्हिडिओ थ्रूच हे सारं पा पाहणार आहोत. उतरल्या उतरल्या सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की ई व्हिजा घेणं, जो भारतीयांसाठी ऑन अरायवल आहे. आणि प्रवीणनी ऑलरेडी ऑनलाईन तो घेतलेला होता. जो काही क्यू आर कोड असतो ना, तो जस्ट इथे स्कॅन करून मेलवरती ई व्हिजा मिळतो आपल्याला. आणि पर हेड I think अडीच तीन हजार म्हणजेच पस्तीस डॉलर पर हेड यांच्या व्हिजाचा खर्च होता. व्हिजा घेतला आणि त्यानंतर मग इमिग्रेशनची प्रोसेस आणि बॅग कलेक्शन. झाला व्हिजा मिळाला. तीस दिवसांचा व्हिजा मिळालाय मला. तीस दिवस तर काय मी आता बालीतून हलत नसते. काळी काल पहाटे मुंबईमध्ये बॅग गेलेत आपल्या. चल प्रवीण, पहिला मला बॅग घेऊ दे. मला माझी बॅग जोपर्यंत मिळणार नाही ना तोपर्यंत. बघ इथे माझा आता कलर उठून दिसणार एकदम पिंक. लक्ष ठेव ब्रिटिश.
एकसाथच येणार ना सगळ्या आपल्या?
नाही नाही नाही, तसं काही सांगता नाही येते. एक साथ येईल की वेगळे वेगळे येईल. तीन आहेत ना आपल्या बॅग्स. एक बॅग तर आली आहे. याचाच अर्थ आमच्या बॅग्स आलेल्या आहेत. अय्यो, माझीच नाही आली अजून. माझी कधी येणार? अख्खं जग गेलं बोलतोय प्रितीश, अख्खं जग गेलं इथून. <laughs> ही बॅग आमची येत नव्हती, आली आहे. I wifi connect झालंय. गुड. बिना आंघोळीचं थोडीशी तयारी करून आले मी आता.
कधी एकदा रूमवर जातीये आणि मस्त आंघोळ करतीये गरम गरम पाण्यानं, असं झालंय.
झोपणार आहे डायरेक्ट.
नाही, माझी झोप झाली आहे छान. अं, सिंगापूरमधून बालीला कधी पोहोचलो कळलं सुद्धा नाही. तो जो काही तीन तासांचा प्रवास होता, मस्त झोपून आली आहे मी फ्लाईटमध्ये. आणि सिंगापूर एअरलाईन्सचा एक्सपिरियन्स अगदीच भारी आहे. असं वाटतंय आता नेहमी अशा ना चांगल्या एअरलाईननीच ट्रॅव्हल करावं. आहोंनी अं, जी मुंबईत म्हणजे बालीची जी फ्लाईट होती सिंगापूर टू बाली, हां, आणि अं, मुंबई टू सिंगापूर. सिंगापूरमध्ये पोहोचल्यानंतर खूप सारा लेओव्हर होता आमचा, पण एक कमी लेओव्हरवाली पण फ्लाईट होती. ती म- घ्यायची घ्यायची म्हणत आम्ही ती घेतली नव्हती, कारण आम्हाला सिंगापूर एअरपोर्ट खूप फिरायचं होतं, थांबायचं होतं. बट पावसामुळे काल काय झालं की दोन तास आमची फ्लाईट डिले झाली. मग ज्यांनी ती कमी लेओव्हरवाली फ्लाईट घेतली होती ना, तर अ, त्यांची ती मिस झाली. म्हणजे त्यांना ती पुढची सिंगापूर टू बाली he flight मिळालीच नाही. आणि मला आत्ता ते लोक भेटले, मुंबईतून आले होते, कारण तिची पण बॅग येत नव्हती आणि माझी पण येत नव्हती. तर तिने मला सांगितलं की तुम्ही कुठे होतात मग, आ, तुम्ही तर आम्हाला दिसलाच नाहीत. सिंगापूर एअरलाईननं ज्यांची ज्यांची फ्लाईट मिस झाली होती त्यांच्यासाठी पुन्हा आमची जी फ्लाईट होती जास्त लेअरवाली तिचं तिकीट दिलं, हॉटेल पण दिलं त्यांना रात्री राहायला, आणि त्या हॉटेलपर्यंत फ्लाईट एअरपोर्टपासूनचं ट्रान्सपोर्ट दिलं, जेवणाची सोय केली. वाव म्हटलं यार, आम्ही पण तीच फ्लाईट घेतली असती तर बरं झालं असतं. मग
एअरपोर्टवरतीच ही सारी सोय अवेलेबल आहे. आता इथे आपलं सिम चालणार नाही आहे, तर तुम्हाला लगेचच इथे सिम मिळू शकतं. करन्सी चेंज करून म्हणजेच एक्सचेंज करून घेऊ शकता तुम्ही. आम्ही डॉलर घेऊन आलो आहे आणि ती आम्हाला कन्वर्ट करायची आहे I D आरमध्ये म्हणजेच इंडोनेशियन रुपीजमध्ये.
नावाची प्लेट पेपर घेऊन आलेले आहेत, आता ते शोधायचे इथे.
Bali तील tour कंपनीचं आम्ही पॅकेज घेतले, अगंग टूर्स अँड ट्रॅव्हल्स, आणि त्यांचे हे गाईड कम ड्रायव्हर आता आम्हाला रिसीव्ह करायला आलेले आहेत. आणि यांच्या पाठोपाठ चालताना मनोमन मी ना काय प्रे करत होते माहिती आहे, की इनोवा असायला हवी किंवा त्याहून एक चांगली कार असायला हवी. बघूया आता कोणती कार मिळणार आहे. बालीच्या संस्कृतीप्रमाणे चाफ्याच्या फुलांची माळ घालून आमचं छान असं इथे स्वागत करण्यात आलेलं आहे.
त्या लोकांनी लगेच माळा काढून ठेवलेत, मी मात्र ठेवलेत. आणि प्रीतीची पण मी माझ्याच गळ्यात अडकवली आहे. असं कोणी आपल्याला घालतं का? आता इथे घातली आहे तर त्याचा रिस्पेक्ट ठेवायचा ना. लगेच काढून टाकली यांनी माळ. काय सुगंध आहे माहितीये या फुलांना. आ हा हा हा, हातात पण आहे. काय मग प्रितीश, कसं वाटलं फुलांचा?
काय नाही, चांगलं वाटतं.
त्या लेडीनं आयुष्यात पहिला फुलाचा हार घातला.
होय.
आ काय चालू आहे? काय मग आहो, त्या लेडीने माळ घातली, कसं वाटलं? आ तिला म्हणणार होते दे इकडं मी घालते, पण म्हटलं जाऊ दे, द्यावा चान्स जरा.
हा हा हा.
लेकरांना माझ्या काढून ठेवली, ती मीच घातली आहे गळ्यात. ड्रायव्हर येतोय आमचा. कार कोणती येते याची क्युरियोसिटी आहे आम्हाला, तर आम्ही पॅकेज घेतले.
अरे वा, माझी इच्छा कंप्लीट. मी आता प्रितिशला हेच म्हणत होते, बघा बोलण्याचं महत्व, मी हेच म्हणत होते की इनोव्हा असायला हवी, तर क्यूटशी इनोव्हा आलेली आहे. आता सगळ्यात अगोदर money exchange करणार आणि मग हॉटेलवरती जाणार.
Can we open window?
बाकी पुढचा प्लॅन बघू. खरा प्लॅन जो आहे तो उद्यापासूनचा आहे, म्हणजे यांचा जे काही आम्ही पॅकेज घेतलं आहे नाईन हंड्रेड अँड थर्टी डॉलरचं, तर ते उद्यापासून सुरू होणार आहे. तर आजचा दिवस आहे आम्हाला आराम करण्यासाठी, हॉटेलची टूर देते आणि लोकल काही आम्हाला फिरता आलं तर आम्ही फिरतोच. वाव, सिटी सुंदर आहे.
First impression is the last impression. अगदी पहिल्या क्षणात मला बाली आवडली आहे. हे एअरपोर्ट आहे बरं का त्यांचं, बघा किती सुंदर आहे. नऊशे तीस डॉलरचं आम्ही जे काही पॅकेज घेतले अगंग टूर्सकडून, तर त्यामध्ये सिमसुद्धा इन्क्लूड आहे. तर पहिल्याच स्टेशनला थांबलो आहे आम्ही, म्हणजेच पहिला स्टॉप घेतला आणि तिथे सिम कार्ड रिसीव्ह करण्यात आले.
एअरपोर्टपासून जवळच आता पहिल्यांदा सिम घेतलं आणि आता आलोय जे डॉलर आम्ही आणलेत ना ते एक्सचेंज करायला, म्हणजेच इंडोनेशियन रुपीजमध्ये कन्वर्ट करायला. आणि ज्या कंपनीकडून आलोय त्यांनीच आम्हाला काही रेप्युटेड डॉल मनी एक्सचेंजच्या कंपन्या सजेस्ट केल्या होत्या, त्यातलीच ही एक आहे. चलो बघूया. Sixteen zero हे काय आहे त्यांचं?
Twenty five. एक डॉलरचा सोळा हजार इंडोनेशियन रुपये आहे
ओ ओके, आता पाचशे डॉलर करणार आहे आपण.
Into
five hundred
five hundred ऐंशी लाख बारा हजार पाचशे.
पाचशे एवढे पैसे मिळणार आहेत आता.
हां.
बाकीचे ना
Nine, eleven, thirteen.
Okay, one million आहेत का?
Eight million.
One million Indonesian.
Eight million.
One million one
एक million.
Eight million.
Okay, eight.
eight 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 not एक.
Okay
दोन हजार. ओके.
ओके, आम्ही आहोत आता सेमियाकला.
Seminyak.
सेमिनियाक, सेमिनियाक प्रोनाऊन्स चुकतंय माझं, सेमिनियाक.
Seminyak.
तर इथे आपण किती दिवस असणार आहे? चार ना Praveen?
J L Patel.
There's the beaches here.
Okay, here beaches. Okay, by walkable distance.
Walkable आहे ना आपल्या हॉटेलपासून?
मला नाही वाटत.
four hundred.
You पोहोचलोय आम्ही हॉटेलमध्ये. अहो येत आहेत अजून. घे तुला welcome drink, tasty आहे.
We cannot remove. Unfortunately, there will be an additional charge for that. Normally, the stain and spot it's coming from the uh, blood, new ink tattoos, and then like uh, food, makeup, something like that.
हॉटेलमधील कपड्यांना म्हणजे जसं की टॉवेल, बेडशीट, गादी, कोणत्याही व्हाईट कपड्यांना जर का डाग पडले आपल्याकडून तर ते काढण्यासाठीचे जे काही चार्जेस असतात ते एक्स्ट्रा तुम्हाला पे करावे लागतील असं ती सांगतीये.
चेक इनसाठी वेळ आहे, थांबायला सांगितले त्यांनी. रूम रेडी आहे, रजिस्ट्रेशन वगैरे तुम्ही पाहिलं.
हे ओके, इथे नंबर असे आहेत अकरा झिरो थ्री.
हां, तर ना आता आम्ही हॉटेलच्याच कॅम्पसमध्ये आहोत.
हो
सुंदर आहे हॉटेल. हॉटेलची मी डिटेलमध्ये टूर देईनच, पण आल्या आल्या आहोंना कशाची घाई लागली माहिती आहे मला ना, इथे स्पा घ्यायचे, पूर्ण बॉडी मसाज.
हो
तर मला म्हणजे यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इथे एक वेलनेस सेंटर आहे, तर
पुढे आहे ते, इथं स्विमिंग पूलच्या पुढच्या बाजूला.
ते शोधतोय आम्ही, तिथे जायचं आहे इन्क्वायरी करायला की काय रेट आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही एकटेच घेणार की दोघांनी घ्यायचं आहे? मी म्हणते आता हे ट्राय करताय तर आपण पण ट्राय करावं.
दोघांचं घेऊया ना, ते कपलचं आहे.
आणि काल पहाटे दोन वाजता दिवस सुरू झाला आहे आमचा.
जरा झ- झोप पण पाहिजे.
हां, एकवीस तारखेला, तर ही बावीस तारीख आहे. खूप थकायला झालं आहे, अंघोळ नाही आहे सगळ्यात महत्त्वाचं. इथून आलो आहे आम्ही. हॉटेल मी दाखवेनच नंतर, पहिलं बघूया आपण वेलनेस सेंटर कुठे आहे. ओके, इथं आहे का? चलो.
Of it, seven hundred seven of the orange color and one of the blue color.
This
पहिलाच दिवस आहे त्यामुळे करन्सी समजून घ्यायला थोडासा वेळ जातोय आणि ती समजावून सांगतीये कलरवरून की पिंक कलरची एक लाखाची नोट तर ती दुसरी पन्नास हजाराची.
आल्या आल्या आंघोळ नाही काय नाही, मसाज बुक करतोय आम्ही, Couple मसाज. आणि इतकं कन्फ्युजन आहे रुपीचं, इतकं कन्फ्युजन आहे की मसाजचा रेट आता आम्हाला पे करायचे सात लाख पन्नास हजार. तर मला समजतच नाही आहे, एवढं ती समजावून सांगायचा प्रयत्न करते, डोक्यात जातच नाही आहे. फायनली समजलं आहे आणि आता बुक होतं आहे. बघूया की कसा असणार आहे एक्सपिरियन्स. आणि लाईफमधला हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि खूप सुंदर आहे हे वेलनेस सेंटर. त्यामुळं बाहेर कुठेही रेट न चेक करताना इथेच करायचं ठरलं आहे.
पहिलं लंच हे त्यांच्याच म्हणजेच आम्ही जे हॉटेल बुक केले ना त्याच रेस्टॉरंटमध्ये करतोय आम्ही.
की मी ड्रिंक पिणार आहे काहीतरी. वोडका असतो ना विदाऊट कलर. वाव, किती थंड असं पाणी आहे, ड्रिंकिंग वॉटरच आहे बरं का.
एक लाख दहा हजाराला या दोन पाण्याच्या बॉटल आम्हाला पडलेत. चिअर्स करताना खरंच या साऱ्याची काही आयडिया नव्हती की पाणीसुद्धा चार्ज केलं जाणार आहे. आणि बाकी सगळ्या बिलामध्ये इथेच आम्ही हॉटेल बुक केलं आहे म्हणून, म्हणजेच आम्ही यांचे कस्टमर आहोत म्हणून वीस टक्के डिस्काउंट दिला आहे. म्हणजेच तो वीस टक्केचा डिस्काउंट वाया गेला आहे. आम्हाला असं वाटलं की पाणी फ्री असेल, बट नाही, पाणी चार्ज करण्यात आलेलं आहे.
अरे कसं आहे, टेस्टी आहे.
हम्म, मला आवडलो नाची गोरेंग.
तुम्हाला आवडणार, मला माहिती आहे. ही आहे आता माझी डिश. बहुतेक मला ना जाईस्तोपर्यंत फ्रेंच फ्राईज वरच काढावं लागते की काय.
माझं कसं आहे माहिती आहे का, मी नॉनव्हेज खाते पण फक्त माझ्या देशामध्ये. माझा देश सोडला ना तर मी बाहेर नाही खाऊ शकत.
जेवण झालंय, चला आता ना रूम पाहायची आहे. ॲक्च्युली बुक करताना मी आणि प्रवीणनीच केली आहे, बट पाहिली नव्हती. बघूया आपण कशी आहे. Oh wow, anniversary and birthday.
So happy wedding anniversary. <laughs> Wedding, yeah. For birthday tomorrow it's another surprise then. <laughs>
Oh, thank you. समोरून दाखवा, समोरून.
Enjoy. <laughs>
Thank you, thank you.
No worries. Happy to help.
हे बघा, इकडून आलो आम्ही. चला, मी एक रूम टूर देते छान अशी की कशी आहे या हॉटेलची रूम. ही एवढी सुंदर ग्रीनरी आहे इथे. हां, आणि ही आमची room one two two three. चलो.
चला अगदी क्विकली मी तुम्हाला ना रूम टूर देते. बघा, फर्स्ट व्ह्यू तुम्ही पाहिलात रूमचा. आता आपण बघूया, म्हणजेच आत एंट्री केल्या केल्या उजव्या बाजूला हे मोठं असं बाथरूम आहे, जिथे बाथटब देण्यात आला आहे, ग्लास पार्टिशन आहे, एका साईडला कमोड, एका साईडला बाथ एरिया आणि छानसे वॉश बेसिन आहेत, जिथे आपल्याला लागणारं सारं साहित्य व्यवस्थित ठेवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता अगदी मोठं आणि असं लॅविश असं हे बाथरूम आहे. symeniyak या शहरामध्ये अगदी बीच साईडला आम्ही हे हॉटेल घेतलेलं आहे. बऱ्यापैकी रेट घेतला या हॉटेलनी आणि जो काही ट्रिपचा सगळा मी खर्च तुम्हाला नंतर एका व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामध्ये मी नक्कीच सांगेन की या हॉटेलचा रेट काय होता. तर बघू शकता की इथे आल्यानंतर म्हणजेच बाथरूमच्या बरोबर समोर जी काही जागा आहे तिथे आम्ही अजून बॅग ठेवलेल्या आहेत, ज्या आतमध्ये घेतलेल्या नाही आहेत. फक्त जे काही जॅकेट्स वगैरे होते ते अडकवून ठेवलेत आहोंनी. लॉकर दिलेला आहे जेणेकरून आपण आप-, आणलेली करन्सी, सगळ्यात महत्त्वाचे आपले पासपोर्ट्स, इतर डॉक्युमेंट्स आपण अगदी सेफली डिजिटल लॉकरमध्ये ठेवू शकतो. हा एक्स्ट्रा बेड आहे जो साईडला आहे, मध्ये पार्टिशन आहे आणि मध्ये टी व्ही जो दिला आहे ना तो, तो टी व्ही ना रोटेट होतो. म्हणजे या साईडला जर आपण बसलेलो असेल तर या साईडला आपण स्क्रीन घेऊ शकतो आणि जर का पलीकडच्या साईडला असेल आपण तर पलीकडे सुद्धा ती स्क्रीन रोटेट करू शकतो. आम्ही जेव्हा एंट्री केली ना रूममध्ये त्यावेळेला ती स्क्रीन या बाजूला होती, आता प्रितिशने ती वळवून त्याच्या बाजूला घेतली आहे. आणि हे काय पाहताय तुम्ही, <laughs> ॲक्च्युली पाहिले तुम्ही की त्यांनी एक छोटंसं सरप्राईज रेडी केले आणि म्हणूनच कदाचित त्यांनी आम्हाला थांबवलं होतं. रूम ॲक्च्युली रेडी होती, बट तरीसुद्धा आमची ॲनिव्हर्सरी आहे उद्या, हे जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं त्यावेळी त्यांनी आम्हाला थोडासा वेट करायला लावला. आणि आहो बिचारे थकून आलेत, रिलॅक्स होत आहेत.
हे जे फिलिंग असतं ना, जेव्हा आपण हॉटेलवरती पोहोचतो आणि प्रॉपर्टी बघतो आणि ती अगदी मनासारखी निघते. म्हणजे कसं असतं, जेव्हा बुक करतो आपण तेव्हा ती म्हणजे व्हिडिओमध्ये, फोटोजमध्ये आपण पाहिलेली असते आणि ॲक्च्युअलमध्ये जेव्हा ती अगदी चांगली आहे, वर्थ it आहे हे जाणवतं ना, तेव्हा माणूस खूप खुश होतं. तसेच आहोही खुश झालेत आणि अगदीच रिलॅक्स झालेत. मी आता इकडे पाहते अजून काय काय दिलेलं आहे. ड्रायर एक दिसला मला. हा फ्रीज आहे ज्यामध्ये फ्रीवाल्या पाण्याच्या बॉटल्स आहेत. मगाशी ज्याला आम्ही एक लाख दहा हजार रुपये पे केले I D आरमध्ये.
मी आवरून रेडी आहे. आहोंच्या उठायची वाट बघते. मला चहा हवाय त्यांच्या हातचा. आणि असंच रूमवर घालायला किंवा इथल्या इथे घालायला एक कॉटनचा ड्रेस आणलाय, तो खूप कम्फर्टेबल आहे. आणि कशी झोपलेत बघा. बाबो, अरे उठा ना, उठा, वातावरण खूप छान झालंय, उठा. झोपण्यासाठी थोडी आलोय. मला माहिती कंटाळा आलाय आपल्याला, खूप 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 कंटाळा आलाय. हे बघा किती सुंदर झालंय. बसते मी आता इकडे छान. आहोंचं आवडीचं काम, कॉफी बनवणे, चहा बनवणे. काय
हम्म.
आहो बघू कसं कसं आहे मशीन.
मग डस्टबिन आहे का?
बॅग मध्ये घालून घेऊन जाऊया का मशीन? छान दिसतंय हे. हा <laughs> भारी दिसते मशीन हे.
हम्म.
दोनच का? प्रीतीसाठी कप नाहीये दिला त्यांनी. प्रीती तुला माहितीये का? ए प्रितीश, आम्ही खाली निघालोय, तू येतोयस का?
आहोंच्या हातची कॉफी घेत छान असा क्वालिटी टाईम स्पेंड केला इथे.
इतकं मस्त वातावरण आहे ना, आणि थकलोय. म्हणजे हा जो काही प्रवास होता भयानक थकलो होतो. इतकी छान सगळ्यांनी झोप काढली आहे. तुम्ही पाहिलं की प्रितीश अजूनही झोपलाय. आणि चला मस्त ना आता प्रॉपर्टीमधून थोडंसं फिरून यायचं आहे आणि मसाजला जायचं आहे साडेसात वाजता. कसा असणार आहे बघूया. I hope छान असेल. आणि अगदी पहिल्याच दिवशी घेतला आहे, कारण प्रवासही तसा खूप झालेला होता. म्हटलं आजच घेऊया, कारण पुन्हा सगळे दिवस पॅक आहेत उद्यापासूनचे. चलो अहो काय करतात बघते आणि घेऊन जाते त्यांना. आता ना हे जे हॉटेल आहे ना हे बीचच्या जवळ आहे, तर थोडंसं ना आपण असंच फिरून येऊया. मला ह्या या झाडांमधून एक मंदिराचं हे दिसतंय. दिसतंय तुला का?
बघूया ना.
तर त्यांचं ते स्ट्रक्चरच तसं असतं बांधकामाचं.
हो हो.
मी तुम्हाला म्हटलं ना की घरामध्ये आयटनरी बघायला सुद्धा मला वेळ मिळाला नव्हता. तर मला आता आहोंनी सांगितलं की उद्या आपण बीचवरती जाणार आहोत, म्हणून मग मी लगेच इथे बीच वेअर आहे का काही अवेलेबल बघायला आली आणि हे शॉप बरोबर आमच्या हॉटेलच्या समोरच आहे.
चांगली दिसते.
हम्म.
आम्ही इंडियातून आणली नाही आणि आता इंडोनेशियामध्ये या प्राईस कॅपची प्राइस आहे चार लाख. हे असं काउंट नाही करत, हे वेगळंच बोलतात, बट ना इंडोनेशियन रुपीजमध्ये ही पाच लाखाची आहे.
Four forty nine thousand. पाच
पाच लाख मीन्स एक लाख पाचशे, अडीच हजाराची कॅप आहे आपल्या इंडियन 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 रुपीजमध्ये अडीच हजाराची.
अडीच हजार. अडीच हजार.
अडीच हजाराची कुठे काही कॅप असते का? लुटतायत. मी नाही घेतली ती. आणि हे बघा, हे आहे मॉन्टिगो रिसॉर्ट्स आणि याच्या बरोबर समोरच्याच शॉपमध्ये होतो आम्ही.
सुंदर एरियामध्ये प्रवीण तू हॉटेल बुक केलंयस रे.
मग
इतके मार्केट आहेत ना इथे आणि हवं ते सगळं आहे. वाव, सुपर यार. मी पुण्यात शॉपिंग उगाचच केली मग प्रवीण. <laughs> उद्या उद्या बीचवर घालायसाठी बघ ना माझ्यासाठी एक मग छोटासा ड्रेस.
रेस्टॉरंट.
खरंच सुंदर आहे एरिया, सुंदर आहे एकदम. आम्ही बीचचा रस्ता शोधतोय. हा तर नाही मधला, हा हा नाही गेलेला बीचकडे. मी आपण ना येताना मी पाहिलं होतं, तिथून असेल बहुतेक मे बी. चला कुठून असेल या ना. तिथे छोटासा ड्रेस आवडला, म्हटलं उद्या ना बीचचा दिवस आहे अर्धा, तर त्यामध्ये घालूया आपण. तर निगोशिएट करताच येत नाहीये कारण त्यांचे रुपीज लाखात. मला यांनी काय सांगितलं होतं की त्यांचे एक लाख म्हणजे आपले पाचशे रुपये, हा पाचशे.
अठराशे, हा पाचशे एकोणतीस.
तर मी त्यांना म्हटलं की फिफ्टी थाउजंड इंडोनेशियन रुपीज म्हणजे किती रुपये होते मग इंडियन रुपीज मध्ये फिफ्टी थाउजंडचं होते का अडीचशे करेक्ट?
हम्म. अडीचशे रुपये. अडीचशे. होय होय होय.
मग मला तो ड्रेस पूर्ण अडीचशे रुपये मध्येच मागायचा होता रे. देईल का तो?
दोनशे पाच, पाचशे पाच. हा.
अडीचशे रुपये मध्ये दिला तर मग घेईन मी.
हा.
ओकेच.
सापडला एकदाचा बीच आणि जवळच आहे, वॉकेबल आहे. प्रितीश रूमवरती आराम करतोय आणि आम्ही दोघं म्हटलं आजचाच दिवस आहे आपल्याकडे, पुन्हा उद्यापासून खूप बिझी असणार आहे आपण फिरण्यामध्ये. काय विचार करून बीच साईडला आम्ही हॉटेल बुक केलं माहिती नाही, पण फक्त पहिल्या दिवशीच या बीचवरती आलो आम्ही. त्यानंतर बिलकुल असा आम्हाला वेळ मिळाला नाही. पुढे येणाऱ्या व्लॉग्समधून तुम्हाला कळेलच की किती काय काय ॲडव्हेंचर्स केलेत आम्ही या ट्रिपमध्ये. आलो परत आम्ही आता आणि रिसॉर्ट्स कसा आहे हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एंट्री केल्यानंतर रिसेप्शनच्या बाजूलाच एक छान असा मोठा स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या बाजूलाच रेस्टॉरंट आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर हा एक स्पेस आहे जिथे आपण छान रिलॅक्स करू शकतो आणि मग इथून सुरू होतात हॉटेलच्या रूम्स. वेगवेगळ्या प्रकारच्या रूम आहेत इथे आणि खूप मोठा आहे. मला तर असं जाणवतं आहे आत्ता की मी प्रॉपर पूर्णपणे हे हॉटेल फिरलेसुद्धा नाही. मग याचा आनंद घेणं, उपभोग घेणं तर दूरची गोष्ट आहे. आणि हे बघा, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आजच होतं आहे आमचं.
चार, पाच, सहा, सात आणि आठ.
मिलिनियर झालोय आम्ही. ही एक लो ही एक नोट एक लाखाची आहे. ती काय बोलली की अशा सात लाखाच्या सात नोटा आणि वर पन्नास हजाराची एक नोट,
हा आठ. पन्नास हजार ह्यातले आपणाला ते रिटर्न देणार.
ह्यातून पन्नास हजार ती परत देणार.
पन्नास हजार देणार आपण.
चल प्रितिश, हे चला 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 पटकन चला, येऊन पुन्हा उद्याची उद्याची बॅग रेडी करायची आहे.
बघू बरं नोटांच्या बघितल्या नाही आज.
प्रितिश तर माझा ना बेडमधून उठायलाच तयार नाहीये.
ही एक किती रुपये ते?
फाय हंड्रेड फाय हां.
पाचशे रुपये. हजार.
एक लाख त्याची एक नोट म्हणजे आपले पाचशे रुपये आहेत रे.
पाचशे रुपये पण परवडतेच की ग.
हा,
इंडियात असं एवढं स्वस्त नाही मिळणार का पण.
म्हणजे हे किती झाले प्रितिश? साडेतीन हजार रुपये झाले ना आपले.
चार झाले रे.
चार हजार आहेत आत्ता आणि त्यातले आपणाला प पन्नास परत मिळणार.
पन्नास हजार परत मिळणार आहेत. चलो मसाज मसाज
एवढं एवढं. किती एक तासाची मसाज आहे?
एक तास
एक तासाचं सांगितलं त्यांनी. हो, काय आता आहो ना करायचंच आहे म्हटल्यावर काय करणार ना, करूया.
मग तू नाही म्हटलं असते माझ माझ केलं असतं.
चला. असं कसं मी बायकांच्या तावडीत एकट्याला सोडू, म्हणून तर मी कपलवाला घेतले.
म्हणून तुला घेतले सोबत.
आल्या आल्या त्यांनी ना आमच्या हातात दोन फॉर्म्स ठेवलेत, माझा वेगळा आहोंचा वेगळा, कारण Couple मसाज आम्ही घेणार आहोत. आणि या फॉर्ममध्ये आपल्या हेल्थ रिलेटेड सारे डिटेल्स आहेत आणि आपला ॲड्रेस म्हणजेच कंट्रीचे डिटेल्स आणि तुमच्या हेल्थ रिलेटेड काही तुम्हाला इश्यू आहे का हे सारं या फॉर्ममधून त्यांना कळणार आहे. त्या पद्धतीनं ते मसाज देणार आहेत.
ट्राय करायचंय का? ठीक आहे.
होणार काय तरी हे करणार नाही.
हं?
And sensual is from ylang ylang to ginger.
तुला पण घ्यायचंय का प्रितीश? हे ड्रिंक आणून दिले आत्ता.
जिंजर,
The third one is lemongrass.
हे वेगळे वेगळे आहेत.
Lemon grass.
अद्रकाचा आणि लिंबूचा छान असा ज्यूस देण्यात आला आणि काही फ्लेवर्स समोर ठेवण्यात आले, त्यातले आपण चूज करायचे आहेत आपल्या आपल्या आवडीनुसार, म्हणजे तेच ते ऑइल वापरणार आहेत. छान फ्लेवर्स होते आणि मी चंदनाचा घेतला होता तर आहोंनी लेमन ग्रास घेतला होता. दोन्हीही चांगले होते. लेमन ग्रास थोडा स्ट्रॉंग होता. आणि हे बघा, हे सारं शूट प्रितिश करतोय बरं का. तर इथे आल्यानंतर मला पहिल्यांदा आयुष्यामध्ये असं फील झालं की आफ्टर डिलिव्हरी मी कोणाकडून तरी अशी ही सेवा करून घेते आहे. म्हणजेच जेव्हा प्रीती जन्माला आला होता तेव्हा मी अशा पद्धतीनं मसाज वगैरे आईकडून करून घेतला असेल, माझ्या मोठ्या मामीकडून करून घेतला होता, मावशीकडून करून घेतला होता. त्यानंतर कधीही मला आठवत नाही, कारण मला स्वतःलाच पर्सनली इतरांकडून ही अशी सेवा करून घ्यायला आवडत नाही. आणि पाय वगैरे स्वच्छ धुवून तिथे त्यांची काही फॉर्मॅलिटी होती ती कंप्लीट करून इथे आता आम्हाला आणलेलं आहे. आणि आहोंची घाई बघा, कधी एकदा मसाज घेतोय असं झालंय त्यांना. झाला आमचा मसाज, खूप छान पद्धतीनं त्यांनी केला. इतकं इतकं रिलॅक्स फील झालं की काय सांगू मी तुम्हाला, म्हणजे ना शब्द कमी पडत आहेत त्या फिलिंगला व्यक्त करण्यासाठी. इतकं सुंदर होतं हे सारं, खूप छान अनुभव होता. आणि साडेतीन ते चार हजार म्हणजे काहीच नाही आहे असं मला वाटतंय आत्ता. तर असा होता छानसा आमचा बालीतला पहिला दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. उद्या तर खूप काही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, नक्की बघा व्हिडिओ. बाय.